अ, जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, परत एकदा आपल्या या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, अ, रायगडबद्दल भरपूर जणांनी प्रश्न विचारला होता की रायगड अ, जे जिल्हा आहे त्या ठिकाणचं पोलीस भरती ही कधी चालू होणार आहे, त्याबद्दलची माहिती आता आपल्याला ऑफिशियली भेटलेली आहे. मित्रांनो, परिपत्रक बघा स- समोर दिलेलं आहे मी, पूर्ण परिपत्रक आहे. या परिपत्रकानुसार तुम्ही चेक करू शकता की परिपत्रकामध्ये स्पष्ट दिलेलं आहे की रायगड जिल्हा पोलीस भरती सुद्धा अकरा तारखेपासूनच सुरू होणार आहे. ज्यांनी कोणी रायगड जिल्ह्याला फॉर्म भरलेला असेल तर त्यांच्यासाठी खूप महत्त्वाची अपडेट आहे की तुमची भरती सुद्धा अकरा तारखेपासून चालू होणार आहे. त्याचं हॉल तिकीट त्याच्या चार ते पाच दिवस आधी, म्हणजे पाच ते सहा तारखेपर्यंत तुम्हाला हॉल तिकीट मिळून जाईल आणि हॉल तिकीट जशीच अपडेट येईल तशीच आपण आपल्या चॅनलवरती त्याच्या प्रकारचा व्हिडिओ टाकण्याचा पुरेपूर प्रयत्न करून आपला चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. अशा छोट्या छोट्या अपडेटसाठी, खूप महत्त्वाच्या अपडेटसाठी आपला या चॅनल खूप अ, तुम्हाला सपोर्ट करेल. मेन म्हणजे काय होतं की छोटे छोटे सा- तुम्हाला अपडेट मिळत नाहीत, पण ते अपडेट तुम्हाला मिळून जातील.